तर मोटर झाली मित्रांनो चालू. तर गिनी गवताला आज पाणी भरायचे. तर गिनी गवत पण सुकायला लागले आज.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर मित्रांनो, मकामध्ये पाणी सोडलंय आणि तीन चार वाफे भरले, अजून इकडं राहिले बघा. तर पेरेल मका आहे आपली. तर चला, आपण बारं देऊन घेऊ आता. तर भुईमुगाबरोबर पेरून दिली होती मका, तर आवडली झाली बघा. तर तासाच्या तास उतरून पडले मस्त. तर दुपारचे 2:30-3 वाजून गेले. तर आता दिवसा लाईट आहे आपल्याकडं, तर भरून घेऊ आपण पाणी मस्त. तर मित्रांनो, मकाला सारखं पाणी लागत आहे 4-5 दिवसा मिळून. आता लहानच मका आहे तशी, तर मोठाली होईनच थोड्या दिवसात. पाहू आता किती मोठाली होती. शेवटच्या वाफ्याला पाणी सोडले आणि आपण दुसरीकडे चाललोय आता. तर मग कुठं चाललोय आपण बघत राहा. तर मका झाली भरून, आपण बारं खोलाय आलो इकडं, देऊ खोलून. तर बारं दिलं खोलून आता. तर इकडं गिनी गवतात पाणी सोडून देऊ आपण. तर इकडं गिनी गवत आहे आपलं. तर गिनी गवत पण भरून घेऊ, म्हणजे मग बरंच मोठालं झालंय आता. इकडं वर आंबे आहेत. तर आंब्याला पण आंबे यायला लागले, बारीक बारीक आंबे आलेत. इथं पण आले आंबे. औंदा भरपूर आंबे आहेत मित्रांनो.
तर इकडं गिनी गावात आहे. तर चला आपण वरून पाणी सोडू पहिलं. आलो मी आणि त्याला खूप काटे, त्याच्यामुळं मध्ये शिरता येत नाही. आणि गिनी गावात झालंय आता भरून. आता खालच्या गावताला सोडणार आहे आपण, तिकडं फिरवलंय पाणी. तर मग चला आपण खाली जाऊ आता. आपण इकडं खालच्या गावताक आलोय. तर गावात बघा किती मोठालं झालंय. आणि इकडं कांदे खाली, त्याच्यात पाणी सोडलंय आत्ताच. तर ऊन खूप वाढलंय, उन्हाचा चटका वाढलाय, शिवरात पण जवळ आली, त्याच्यामुळं ह्यो महिना खूपच कडाक्याचा आहे आणि तिथून पुढं पण कडाक्याचा ऊन राहील. आता उत्तर महाराष्ट्राक पण ढगाळ वातावरण निर्माण झालंय आणि आपलं गवताला पाणी सोडून दिलंय. मित्रांनो, गवतात पाणी चालू आहे बघा. तुम्ही म्हणशाल नुसतं गावातच दाखवतोय, बघा पाणी चालू आहे. इकडं कापून गेले तरी मोठालं झालंय, अजून काय एवढं नाही पण मग. तर आता गिनी गावात पण भरत आलंय. तर भरून झालंय आणि वर फुल झालंय बघा पाणी, पर कांद्यात यायला लागले. आता बंद करू मोटर.